आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फुलंब्री येथे पाच ऑक्टोबर रोजी बैठक ठेवण्यात आली आहे. यासाठी आज जिल्हा बँकेचे जगन्नाथ काळे, तालुका काँग्रेस कमिटीचे संतोष मेटे, वरुण पात्रीकर, प्रशांत नागरे, मुदसर पटेल, बाबूराव डकले, सदाशिव विटेकर यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
संदर्भामध्ये आपले सर्वांचे नेते आमचे डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, विलासबापू आवताडे आणि जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोंगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या मीटिंगमध्ये आपल्याच मतदारसंघातील काही मंडळींची रविवार पाच ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता फुलंब्री तालुका काँग्रेस कमिटीची आढावा बैठक जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली, विलासबापू आवताडे प्रदेशाध्यक्ष सेवादल आणि किरण पाटील डोंगावकर जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरपंचायत फुलंब्री या संदर्भात पक्षाची रणनीती ठरवण्यासाठी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्या त्याची रणनीती आखण्यासाठी उद्याची बैठक.